आत्ता आपण उपस्थित आहोत आईचं बन पडवी या ठिकाणी. साधारणतः 5 ते 6 वर्षापूर्वी आपण या ठिकाणी 400-500 झाडांचं वृक्षारोपण केलं होतं आणि या गावातील तरुणांनी ही सर्व झाडे चांगली जगवली. ग्रुपच्या माध्यमातून त्याचं संगोपन झालं. आज ह्या ठिकाणी लावलेली सर्व झाडे साधारणतः 30-35 फूट उंच झालेले आहेत आणि एक छोटंसं जंगल उभं करण्यामध्ये आपल्या Ek mitra ek vruksha या ग्रुपला आपल्याला यश आलेलं आहे. आपण जर पाहिलं झाडांची जर उंची आणि झाडांची जी कॅनोपी तयार झालेली आहे तर खूप छान झालेली आहे. या ठिकाणचं वातावरणमध्ये फार मोठा बदल झालेला आहे. आणि आपण जे मियावाकी प्रोजेक्ट करतो, साधारणतः एक एक फुटावरती हजारो झाडं आपण लावतो आहे, पण त्याच्यातून त्यापेक्षा साधारणतः दोन झाडांमध्ये जर 10 फूट 15 फूट अंतर असेल तर नक्कीच येणाऱ्या काळामध्ये सुद्धा ही सगळी झाडं एकत्र होतात, वाढण्यासाठी परिपूर्ण आहे. तर या माध्यमातून एक छोटंसं सांगायचं इच्छा आहे की बाबा झाडांमध्ये योग्य अंतर असावं हे माझं मत आहे. तरी या प्रोजेक्टमध्ये आपण आज आलेलो आहोत. या प्रकारे या ठिकाणी वेगवेगळ्या प्रकारचे आपण देशी वृक्ष लावलेले आहेत. यामध्ये आपण जर बारकाईने पाहिलं त्या ठिकाणी भावा आहे, पिलखन आहे, शिरीष वृक्ष आहे, कडुलिंब आहे, त्याचबरोबर सप्तपर्णी आहे, कांचनार आहे, खैराची झाडं साधारणतः 30-30 35-35 फूट उंच झालेले आहेत. हे खैराचं वृक्ष आहे, भावा वृक्ष आहे आणि या ठिकाणी लावलेली झाडं आज एकमेकांमध्ये पूर्ण एक अख्खा परिसर त्यांनी व्यापून घेतलेला आहे. एक छोटंसं जंगलाचं स्वरूप या ठिकाणी या परिसराला आलेलं आहे. वृक्षारोपण करत असताना वृक्षांची विविधता Ek mitra ek vruksha जपत असतो. त्यामुळे साधारणतः या प्रोजेक्टमध्ये 40-45 प्रकारचे देशी वृक्ष आहेत. हा शिरीष वृक्ष आहे. जर आपण पाहिलं तर हा एक भोकरीचा वृक्ष आहे. यावेळेस याला भोकरी फळं भरपूर मोठ्या प्रमाणावर आली होती. त्याच्याबरोबर हे एक शिवण वृक्ष आहे, चांगलं चांगलं वाढलेलं आहे. पिलखन आहे, पिंपरण आहे. पक्ष्यांना अन्न मिळावं या दृष्टिकोनातून लावलेलं पांगारा वृक्षसुद्धा या ठिकाणी चांगले वाढलेले आहेत. आता जर आपण या परिसरामध्ये पाहिलं तर वेगवेगळ्या प्रकारच्या पक्ष्यांचा आवाज आपल्याला कानावर पडत आहे. हे पांगारा वृक्ष आहे. थोडंसं आपण जर या जंगलामध्ये जर आतमध्ये आलो तर बऱ्यापैकी झाडं खूप वाढलेले आहेत आणि एक छोटंसं जंगलाचं स्वरूप या ठिकाणी आलेलं आहे. आणि वृक्षारोपणाचे फायदे काय आहेत तर हे एकच आहे की या परिसरामधली जी जैवविविधता आहे ती वाढीस लागते. वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी, कीटक हे यामध्ये येण्यासाठी प्रयत्न करत असतात. आपण जर पाहिलं तर हे पांघरा वृक्ष आहे. उन्हाळ्यामध्ये 40-45 प्रकारच्या पक्ष्यांना हे अन्न देणार आहे.
यामध्ये आता फिरणंसुद्धा थोडंसं भीतीदायक आहे. हे खैराचं झाड आहे, या ठिकाणी चांगलं वाढलेलं आहे. पक्ष्यांसाठी आवडीचं आपण लावतो ते काटेसावर वृक्ष या ठिकाणी चांगला वाढलेला आहे. काटेसावर वृक्षसुद्धा या ठिकाणी आपण लावलेला आहे. पळस आहे, काटेसावर आहे, पांगारा आहे. झाडांची संख्या मोठी आहे आणि इथलं डेव्हलप म्हणजे पाहिलं एक छोटंसं जंगलाचं स्वरूप या झाडाला, या परिसराला आलेलं आहे. आणि या परिसरामध्ये मोठ्या प्रमाणावरती वेगवेगळ्या प्रकारचे पक्षी या ठिकाणी आनंदाने बागडताना दिसत आहे.